तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस सप्टेंबर, आपण आहोत जालना मार्केटला. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे टमाटे, आजची टमाट्याची काय परिस्थिती आहे, टमाट्याचे भाव तुम्ही बघू शकता. आजचे जे मार्केट टमाट्याचे खूप आवक वाढलेली आहे, पण आजचे भाव टमाट्याचे काय खुलणार या व्हिडिओ सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच जर व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग जाणून घेऊ टमाट्याचे भाव. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम मीडियम साईज मध्ये लाल साईज टमाटे आले, गावरान शाहू माल आहे. तर शेतकऱ्याकडून जाणून घेऊ आपण व शेतकऱ्याकडून जाणून घेऊ आजची परिस्थिती कशी आहे. कोणाचे टमाटे तुमचे का? हो का? किती कॅरेट आणलेत मावले आज? दहा कॅरेट. काय भाव खुला आपला?
डेढ़ सौ
दोनशे रुपये कॅरेट बघताच. कोणता माल होता आपला?
तीस रुपए कैरेट, तीस रुपए कैरेट, टमाटर रुपए कैरेट, टमाटर तीस रुपए कैरेट, टमाटर तीस रुपए कैरेट, तीस रुपए, तीस रुपए, तीस रुपए.
शाहू माल होता का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता टमाटा सध्याला खूप मंदी आलेली आहे सध्याला. सर टमाटा काय कॅरेट कुठं आले आज?
सुपर माल बिक रहा है सौ से डेढ़ सौ, दो सौ रुपए,
म्हणजे हायेस्ट का आज दोनशे रुपये मार्केट आहे.
दो सौ रुपए, वो भी थोड़ा बहुत बिका है।
आणि बाकीचे काय भाव चालली सध्याला पुरं?
सौ डेढ़ सौ रुपए, सौ से डेढ़ सौ रुपए।
शंभरचे दीडशे रुपये कॅरेट. अचानक एवढं मार्केट कसं पडलं आपला टमाटा आज?
आवक बढ़ गई.
आवक वाढली का? ठीक आहे, तुम्ही बघू शकता सध्याला जे पाठीमागं टमाट्यात चांगली परिस्थिती होती, पण
ये हमारे प्राण डालने के गिराक है बोल के माला बिक रहे, ये हमारे अजहर भाई प्राण डालने वाले ये है बोल के माल बिक रहे. ये ले जाते रोज के तीस चालीस कैरेट, ये ले जाते चालीस पचास
काय कॅरेट घेतले आज?
आज शंभर रुपये कॅरेट फक्त.
कैरेट,
शंभर रुपये. किती कॅरेट घेतले?
फक्त तीस कॅरेट आहे.
फक्त तीस कॅरेट घेतले.
सौ रुपए से उठा,
तर तुम्ही बघू शकता पाठीमागे शंभर रुपये कॅरेट सांगू क्वालिटी पाहू आपण कशी इथं.
ये डेढ़ सौ, ये डेढ़ सौ. चलो भंडारा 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 भंडारा, तीस रुपए, तीस रुपए.
फक्त शंभर रुपये कॅरेट तुम्ही बघू शकता. कोण आहे तुझे भैया?
नाही, लिहून डट कॅरेट.
शंभर रुपये कॅरेट तुम्ही बघू शकता.
दहा कॅरेट घेतले ते मुलगाने.
शंभर रुपये घेतले का?
हम्म, शंभर रुपये.
चलो कौन लिया? शरद भाऊ. बाबा कितने है? तीसरा वक्कल
फक्त शंभर रुपये, दीडशे, दोनशे रुपये हायेस्ट क्वालिटी बात तुम्ही बघू शकता. हा दोनशे रुपये कॅरेट विकलेला आहे.
बोल दिया, खत्म होगा उसका, एक ही रेट होगा.
काय कॅरेट विकले म्हणे? दोनशे रुपये. हे सुपर माल आहे का?
ज्यादा देना बोलो भैया.
नंबर एक, दोनशे रुपये हायेस्ट म्हणजे आज दोनशे रुपये कॅरेट विकले का?
पांच सौ मारुति फुकट बात
तुम्ही कोणते कॅरेट आणले होते? काय म्हणले?
माल खरेदी करायला आलतो.
खरेदी करायला होते का?
और लो
काय करणार खरेदी केली आज? दोनशे रुपये. कोणता माल घेतला तुम्ही? सुपर घेतला का? ठीक आहे, ठीक आहे. दोनशे रुपये. सध्या खूप मार्केट पडला का?
हो, सध्या मार्केट पडेल.
ठीक आहे. चिल्लरमध्ये काय विकतात तिकडे आता?
एक सौ पचास, एक सौ पचास
चिल्लर काय आता तीस रुपये किलो.
तीस रुपये सरासरी.
नहीं आता है. थोड़ा सरक जाओ, सौ में जिसको ना पीछे से माल लो, डेढ़ सौ रुपये खत्म, भाव कम नहीं होता, फुकट भाव.
ठीक आहे, चल. तर वैशाल टमाटे तुम्ही बघू शकता.
डालना ये इनको बोलना,
वैशाल काय विकले?
सिर्फ सौ रुपये कैरेट.
फक्त शंभर रुपये कॅरेट वैशाल.
आज मार्केटमधून बघू शकता फुल माल आलेला आहे. नमस्कार भाऊ, काय भाव विकायला आपले सुपर कारल्याच?
कारले पन्नास.
कारले पन्नास रुपये का? ठीक आहे. मार्केटमध्ये कारल्याच चांगला करंट आहे सध्याला का?
चांगले, पण जरा या आभाळ आल्यामुळं जरा जास्त माल निघू राहिला, त्यामुळे भाव उतरले.
उतरले का? टोटल भाजीपाल्याचा आज आवक जास्त झाली मार्केटमध्ये,
आवक जास्त झाल्यामुळे भाव सगळे सगळेच उतरलेले.
सगळेच उतरले का? आपले कारलेची क्वालिटी चांगली जोरदार. काय भाव म्हणले तुम्ही आज?
पन्नास,
पन्नास रुपये. आपले कारले उभा झाले साठ रुपये पन्नास झाले का?
सत्तरचे पन्नास झाले.
सत्तरचे पन्नास झाले का? ठीक आहे, ठीक आहे, चला.
पैसे होईना शेतकऱ्याचे, रडू लागला ते बिचारा.
<laughs> तर चला बाकीचा आढावा घेतो तोपर्यंत. टमाटे काय कुठले भाऊ आज?
हा
टमाटे काय काय विकू लागले?
टमाटे काय चालले शंभर शंभर
हा शंभर रुपये. सुपर माल
सुपर शंभर आहे.
सुपर शंभर आहे का? ठीक. काय भाऊ विकला पण वांग्याच शंभर माझ्या करू देऊ लागले
शंभर रुपये. नाही नाही, मजाक नाही, शंभर रुपये झालं.
शंभर फक्त. एवढं मार्केट पडलं सध्याला.
हा, सध्याचं मार्केट एवढं पडलेलं.
पुन्हा म्हणजे पुन्हा लॉट जे पण कोणता घ्या शंभर रुपयाला फक्त आज.
लॉट शंभर रुपये.
तुम्ही बघू शकता फक्त शंभरला कॅरेट एवढी सध्याला पेकर परिस्थिती झाली आहे. शंभर रुपये कॅरेट सध्याला विकू लागले तर हे भावात पुरते का शेतकऱ्याला?
काय पुरणार आहे?
ज्यावेळेस तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये चारशे पाचशे रुपये भाव भेटला होता, आता शंभर विकू लागले तेव्हा तुम्ही आता घाट्यामध्ये नाही. पण ज्या शेतकऱ्याला तुरंत माल सुरू झालेला आहे त्या शंभर ते दीडशे रुपये विकला तो शंभर टक्के घाट्यामध्ये जाणार ना.
हा, शंभर टक्के.
फक्त शंभर रुपये फक्त ज्या शेतकऱ्याला अगोदर भाव भेटला त्यांचं कुठेतरी बरं आहे. हा जुना माल आहे आपला का?
नाही नाही, नवाच आहे.
नवा सुरू झालेला का? ठीक आहे, अशी परिस्थिती सध्याला. अरे गाजर काय भोगला आज?
गाजर बी बावीस बावीस बावीस.
बावीस का? किती आणले आज?
आज सत्तर.
सत्तर कट्टे आणले का? ठीक आहे, विकले का भरपूर?
इकले भरपूर, दोन तीन लॉट इकले.
दोन तीन विकले. काय भाव खुला मग?
बावीस रुपये बावीस.
बावीस रुपये. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जोरदार आहे. गावरान गाजर आहे, बावीस रुपये किलो विकलेले. भेंड्या काय भाव आज? भेंडी काय भाव लागली? तीस रुपये किलो. ठीक आहे, भेंडी बघू शकता. टमाटे काय विकू लागले आज?
हा, टमाटे दोनशे रुपये कॅरेट चालू आहे आज.
टमाटे दोनशे रुपये कॅट. मंदी आले. वांग काय ऐकलं?
हा, वांगे बी दोन दोनशे रुपये कॅरेट.
वांगे वांगे दोनशे रुपये कॅट. शंभर रुपये शेकडा मेथी विकायला आली.
मेथी वाले, मेथी वाले, मेथी वाले, मेथी वाले, मेथी वाले.
तर इथं परमेश्वर वांगे आलेले पंचगंगाचे. वांग्याची काय परिस्थिती आज?
शंभर रुपये कॅरेट.
शंभर रुपये कॅट. म्हणजे कोणता शंभर रुपये कॅट?
कोणतं पण शंभर रुपये कॅरेट.
कोणतं पण शंभर रुपये कॅट. आणि गोबी
गोबी दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो फक्त. टमाट्याच काय भाव खुल्याच?
टमाटे दोनशे.
दोनशेला कॅट. तुम्ही बघू शकता आजचं भाजीपाल्याचं मार्केट जे आहे का खूप पडलेलं आहे, म्हणजे एकदम भाजीपाल्याची एकदम आज आवक वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता फुल मार्केट आज.
गोबी काय भाव विकलेले आज?
दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो. वांगे दोनशेला कॅरेट.
वांगे दोनशे रुपये कॅरेट.
चवळीच काय परिस्थिती?
चवळी तीस रुपये किलो.
तीस रुपये. तुम्ही काय आणत पाहुणे आज?
चवळी चवळी
चवळी आणली होती का? काय भाव?
पंचवीस रुपये, तीस रुपये.
पंचवीस तीस चवळी. ठीक आहे.
गोबी हे दहा रुपये किलो.
हो, मेथी कोणाची आहे? तुमची का? काय भाव विकली आज मेथी?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस म्हणजे दोन रुपये गड्डी विकली फक्त आज. एवढं मार्केट पडलं प- परत भाजीचं. ठीक आहे. किती गड्डे आणले होते आज?
पाचशे गड्डी.
पाचशे गड्डे आणले होते का? तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जोरदार आहे. फक्त दोनशे पंचवीस रुपयाला म्हणजे दोन रुपये गड्डी विकली सरासरी, अडीच ते दोन रुपये गड्डी. त्यानंतर कोथिंबीर आहे. कोथिंबीर आजचं मार्केट काय? कोथिंबीर कोणाची आहे?
दीडशे रुपये शंभर आहे.
दीडशे मध्ये शंभर, दीड रुपये गड्डी.
दीड रुपयाला गड्डी आहे.
कोणाची शेतकरी?
ही आंबोरे नाना.
आंबोरे नाना आहे का? किती गड्डे आणले होते मावरे आज?
हजार गड्डी.
किती गड्डी आणली ती?
गोबी दहा रुपये.
हजार काय दीड रुपये गड्डी फक्त. ठीक आहे, म्हणजे पुन्हा आपले हजार गड्डी विकली तेव्हा आपल्याला दीड हजार कुठेतरी येईल का? ठीक आहे ठीक आहे. या भावांपुरती का समजा सरासरी नाही का? ठीक आहे. तर गवार आहे क्वालिटी बाज गवार. काय भाव विकला पाहुणा गवारात? सत्तर रुपये. ठीक, एक नंबर गवार आहे, तुम्ही बघू शकता सत्तर रुपये. तुम्ही भेंड्याची क्वालिटी बघू शकता, एकदम जोरदार आहे. भेंडीचं मार्केट पण जोरात झालेलं आहे. तर भेंडी विचारून काय भाव विकला लागले? भेंड्या काय भाव विकला ना?
भेंडे पंचवीस रुपये लावले भैया.
फक्त पंचवीस रुपये किलो भेंडी तुम्ही बघू शकता. ते इथं गिरायक आलेलं आहे भेंडी. हा भेंड्या पंचवीस रुपये किलो, पंचवीस. हा पण तीस वाला पंचवीस लावल्या तुम्ही बघू. हा विचारता तुम्ही बघू शकता, फक्त लोक वीस रुपये भेंड्या मागायला लागले सध्याला, पंचवीस रुपये.
टमाटे ये लो, एक सौ पचास, एक सौ पचास.
एकशे पन्नास रुपये. किती मागितलं बा? टमाटे शंभर रुपये मागवायला, तुम्ही बघू शकता. कॅप्सूल वाटाणे इथं साधा वाटाणे आपण जाणून घेऊ भाव काय खुलले असतं. हो सर, कॅप्सूल वाटाणा काय भाव विकला?
कॅप्सूल पन्नास रुपये,
कॅप्सूल पन्नास रुपये आणि साधा पंचेचाळीस.
साधा पंचेचाळीस रुपये, मिरच्या पंचवीस रुपये, गाजर सोळा रुपये,
मिरच्याची काय परिस्थिती? पंचवीस. गाजर काय विकले? सोळा रुपये. हायब्रिड गाजर. शेवगा आलं नाही का आपल्या मार्केटला?
शेवगा नाही होते.
ठीक. स्वप्न दोन किकल आल्या अडीचशे तीनशे रुपये कॅरेट फक्त.
टमाटा डेढ़ सौ रुपये, डेढ़ सौ रुपये टमाटा.
टमाट्याचे बेहाल झालेले सध्या तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो सतरा नंबर मध्ये तुम्ही बघू शकता मालावर चक्क झाला, पण आजचं जे मार्केट होतं का खूप म्हणजे बेहाल होते एकदम. आज आतापर्यंत असं मार्केट कधी तुटलं नव्हतं. व आता मंदीचा टप्पा आहे, आता जर टमाट्याचे भाव वाढण्याची शक्यता नाही कुठेतरी. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.